हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे आजच्या आपले जे व्हिडिओ आहे तो अर्थात आजचा व्हिडिओ आपला मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. तर आज मी सगळं पहिलंच प्री प्लॅनिंग करून घेतलं होतं. म्हणजे माझा पहिल्या गुरुवारी जो मोठा प्रॉब्लेम झाला होता तसा ह्या गुरुवारी होऊ नये असं माझी इच्छा होती आणि तसंच झालं बरोबर. सगळं नीटनेटकं प्री प्लॅनिंग करून घेतलं होतं. प्री प्लॅनिंगमुळे सगळ्या गोष्टी एकदम नीटनेटक्या होतात. तर काल रात्री सगळं नीटनेटकं सगळं सॅग्रिगेट करून ठेवलं होतं. जे जे सा वस्तू लागणार आहे, जे जे सामान मला हवं आहे ते ते सगळ्या गोष्टी अशा मी घेतल्या होत्या नीटनेटक्या. त्याच्यानंतर आज जरा मला माझं आता तुम्हाला मगाशी मी वस्त्र दाखवलं, ते वस्त्र मी आज महालक्ष्मी मातेला घालणार आहे. तर ते जे वस्त्र होतं ते बऱ्यापैकी जरासं मोठं वस्त्र होतं. तर मग एवढं मोठ्या वस्त्राला जर आपण सिम्पल खालती ठेवलं तर तेवढी त्याला जागाच हे नाही होणार. तर म्हणून जरा मोठी मला मांडणी हवी होती आज. म्हणजे जेवढं मोठं माझं वस्त्र आहे अगदी त्या पद्धतीने त्याला मोठी अशी मांडणी हवी होती आज मला. तर बरेच दिवसापासून आपला व्हिडिओसुद्धा येत नव्हता, पण आज आपला व्हिडिओ येणार आहे मार्गशीर्ष महालक्ष्मी पूजेचा. कारण माझी तब्येत जरा बरी नव्हती, तुम्हाला माझ्या आवाजावरनं सुद्धा समजत असेल. तर आता मी तुम्ही म्हणाल एवढी मोठी हाईट दिलेली आहेस, त्याचं कारण ते म्हणजे मगाशी तुम्हाला मी जे वस्त्र दाखवलं ते वस्त्र बऱ्यापैकी मोठं आहे. तर हे माझे परत सोपस्कार सुरूच आहेत की मी म्हणजे मुखवटा वगैरे लावून बघतोय कसं दिसतंय कसं काय ते. तर ना आज मी तुमच्या सर्वांसोबत एक मोठी गोष्ट शेअर करणार आहे. मोठी गोष्ट म्हणजे मला बऱ्याच जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये विचारलं की कलशामध्ये काय काय घातलं ते समजलं नव्हतं. तर आता तो पहिला दिवस होता, तर पहिला मार्गशीर्ष गुरुवार होता, तेव्हा सगळ्या गोष्टी नवीन नवीनच असणार. तर आज आपल्या त्याच गोष्टी परत वापरायच्या आहेत. तो म्हणजे आपला तांब्याचा तांब्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, त्याच्यानंतर त्यामध्ये मागच्या गुरुवारी जी आपण सुपारी आणि सिक्का वापरला होता तोच आपण त्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण व्यतिरिक्त त्यामध्ये आपण घालतो ते म्हणजे दुर्वा, त्याच्यानंतर त्यामध्ये आपण फूल घालत असतो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती पाच प्रकारची जी पानं लावतो ती घालायची.
तर माझ्यामते तुमचा जो प्रश्न असणार तो आता क्लिअर झाला असेल यामध्ये. आणि माझं म्हणजे तुम माझं तर कामच आहे ते, तुमचं जे क्विज आहे ते मला सोडवणं हे माझं काम आहे. तर म्हणून या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांसोबत मी दाखवलं की एक्झॅक्टली मी कसं कलश त्यामध्ये कलशात काय काय भरत असतो. आणि जरी काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर आता पानं बघा लावताना कशी लावायची. मी सगळ्यात शेवटी बघा मी वडाचं झाडाचं पान लावलं होतं एकदम पहिलं. आणि त्याच्यानंतर सगळी पानं लावून झाल्याच्यानंतर मी आंब्याचं पान लावतो. म्हणजे तो जो एकंदरीत आपला जो फ्लोर आहे ना तो एक नंबर एकदम सुंदर दिसतो. तर म्हणून मी आंब्याचं पान शेवटी लावत असतो. आणि जे आपल्या ह्याचं जे पान आहे ते पण शेवटी लावतो, एकदम जे पहिल्यांदा आपण ह्याला लावतो ना अगदी तशा पद्धतीने. आणि संपूर्ण पानं लावून झाल्यानंतर मग मी आंब्याचं पान लावतो. तर बघा असं सुंदर कलश महालक्ष्मी मातेचा आपल्या तयार झालेला आहे. एकदम पूजेसाठी कलश आपला सज्ज आहे, एकदम सुंदर दिसतो. पहिला आम्ही मार्गशीर्ष गुरुवार अगदी असा सिंपल मांडायचो, काहीच आम्ही त्यामध्ये नाही करायचो, अगदी असं सिंपल सोबर ठेवायचो. पण अगदी अशा पद्धतीनेच आम्ही करायचो. फक्त एखादं मंगळसूत्र घातलं देवीला तर. त्याच्यानंतर आता हे जे वस्त्र आहे ते आता वस्त्र माझं घातलं आणि इकडनं माझी खऱ्या परीक्षेला सुरुवात झाली. बरेचसे असे दागिने देवीला घातले, पण ते सगळं वस्त्र लोड घेत होतं, म्हणजे वस्त्रच एकदम वाकत जात होतं. पण तसं मला खरंच नको होतं. तर हा जो हा जो एक हार होता तर हा हार बऱ्यापैकी जड होता. तर ते वस्त्र बघा पहिल्याच ह्याच्यामध्ये किती वाकलं. तर अशा छोट्या छोट्याशा गोष्टी असतात ज्या आपल्या समजल्या पाहिजेत आणि त्या समजल्या तर आपली पूजा अजून पाच पटीने सुंदर दिसते. कारण मी बऱ्याच जणांचं बघितलं आहे, काय काय वेळेस वस्त्र मोठं तर मुखवटा छोटा असतो, मुखवटा मोठा तर वस्त्र छोटं असतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या समजल्या ना तर आपली पूजा अजून पाच पटीने सुंदर दिसते. त्याच्यानंतर हे बघा माझे काही सोपस्कार सुरूच आहेत अजूनही. ते म्हणजे एक हार काढला तर मी दुसरा हार घालतोय, नंतर मग तो तिसरा हार घालतोय. असं करत करत माझी संपूर्ण पूजा छान आणि मस्त झाली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आजची आपल्या मार्गशीर्ष गुरुवारची दुसऱ्या गुरुवारची जी आजची आपली पूजा होती ती अशी छान मस्त आणि एकदम सुंदर झाली. खूप आटापिटा केला हा लुक करण्यासाठी देवीचा, म्हणजे एवढी मेहनत घेतली, एवढं सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याचं फळ देवीने खूप छान दिलं. देवीचा लुक अक्षरशः इतका सुंदर दिसतोय की देवीकडे सतत बघत राहावंसं वाटतंय. एवढं छान मस्त देवीचं आजचा आपला जो लुक आहे तो झालाय. आणि आज माझ्या डोक्यात थीम होती की मला मार्गशीर्षच्या किंवा कुठल्याही महालक्ष्मीच्या पूजेमध्ये कोल्हापूर अंबाबाईचा एकदा तरी मला नेहमी लुक करायचा असतो. अ, कुठला ना कुठला तरी गुरुवार मला नेहमी करायचाच असतो. हा माझा हट्टच आहे की कुठला महालक्ष्मीची कुठलीही पूजा असू दे, अर्थात दिवाळीचं लक्ष्मीपूजन असू दे, धनतेरस असू दे किंवा आपले मार्गशीर्षचे गुरुवार असू दे, तर मला प्रत्येक गुरुवारी माता महालक्ष्मीचा कोल्हापूर महालक्ष्मीचा जो लुक आहे ना तो मला करायचाच असतो. आणि इत-, तो माझा एक हट्ट झालाय करण्यासाठी माझ्यासाठी. तर म्हणून अशा पद्धतीने आजचा आपला गुरुवारची छान अशी मस्त पूजा झाली. तर नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचे बरेचसे काय काय प्रश्न असतात की तू देवीच्या समोर जे पाच हे का ठेवत नाही, म्हणजे आपण बरेच, बरेच जण काय काय जण व्रतामध्ये ठेवतात की ते म्हणजे हळकुंड, सुपारी, अक्रोड, बदाम, खारीक हे असं पाच पाच प्रकारचं जे असतं ते विड्याच्या पानावर विराजमान करून ठेवायचं असतं महालक्ष्मीच्या पूजेमध्ये. लक्ष्मीपूजनाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणजे यावर्षी आपलं दिवाळीचं जे लक्ष्मीपूजन झालं त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलं होतं आणि मागच्या वर्षी म्हणजे आता पहिल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलं. पण ते जसं आमच्याकडे पुस्तक आहे, जसं ते उपाध्याय गुरुजींचं माझ्याकडे पुस्तक आहे, तर त्याच पद्धतीने मी पूजा नेहमी मांडत असतो. तरी ब-, त्या पूजेमध्ये तर ह्या अशा मूर्त्या ठेवायला सुद्धा असं सांगितलं नाही. त्यामध्ये पूजेमध्ये फक्त एकच पानाचा विडा ठेवायचा आणि फळं ठेवायची, बस एवढंच त्यांनी सांगितलं. तरी आपण, अ, मला जसं माहिती आहे, जेवढं आपण केंद्रामध्ये जाऊन वगैरे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तसं इथे विराजमान केलंय. आता आपल्याकडे माता महालक्ष्मीचं श्रीयंत्र आहे, लक्ष्मी मूर्ती आहे, त्याच्यानंतर गणपती बाप्पा आहे, तसे बरंचसं जे जे काही आहे तसं तसं मी स्थापन केलेलं आहे. त्याच्यात आज मी घेऊन आलो होतो, मला कमळाची फुलं तशी होती मार्केटमध्ये, पण आता ही व्हाईट कलरची कमळाची फुलं मी घेऊन आलो होतो. तरी देवीच्या पाठीमागे मी काचेच्या ह्याच्यामध्ये, ज्या माझ्याकडे बरण अशा बाटल बॉटल्स आहेत काचेच्या, त्याच्यामध्ये मी ठेवले. तर अशा पद्धतीने ती दिसते देवीकडे. तर अशी छान अशी आपली मार्गशीर्ष गुरुवारची अशी सुंदर पूजा झाली. तर नैवेद्याचं नैवेद्य मी संध्याकाळी दर गुरुवारी साडेसात वाजता दाखवतो, साडेसहा वाजता महालक्ष्मीची आरती घेतो. मग त्याच्यानंतर अशी छान मस्त माझी पूजा होते. संध्याकाळचं, सकाळी मला एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा संध्याकाळ होते ना तेव्हा लुक एक नंबर देवीचा दिसतो. लुक तर दिसतोच, पण त्याच्यासोबत घराचं जे वातावरण आहे ते अजून पाच पटीने छान वाटलं वाटतं. जेव्हा देवीचं स्तोत्र मंत्र मी लावतो तेव्हा एकदम सुंदर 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 वाटतं.
तर मला तुमच्या सर्वांसोबत एकदम छान अशी एक नवीन गोष्ट मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायची आहे. तर मग चला. तर अजून बरेच जण मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी बरेच अजून बऱ्याच जणांची खरेदी बाकी असेल किंवा बरेच जणांना अजून विविध लुक देवीचे करायचे असेल, देवीला छान छान सजवायचं असेल, तर त्याच्यासाठी तुमच्या सर्वांसाठी एकदम मस्त असा मी ऑप्शन घेऊन आलेलो आहे. की तो ऑप्शन म्हणजे तुम्हाला साईडला असा सुंदर असा महालक्ष्मी मातेचा मुखवट्याचा फोटो दिसत असेल. तर हा मुखवटा जर तुम्हाला हवा असेल तर खालती डिस्क्रिप्शन मध्ये मी तुमच्या सगळ्यांना कॉन्टॅक्ट नंबर त्या दादांचे दिलेले आहेत. त्यांचं हे इन्स्टाला अकाउंट सुद्धा आहे, त्यांच्या इन्स्टाच्या अकाउंटची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन. किंवा त्यांची माझं जे इन्स्टाचं पेज आहे, माझं इन्स्टाचं जे अकाउंट आहे त्याच्यावरती त्यांचं मी फोटो ठेवेन, तेव्हा तुम्हाला त्यांचं समजेल की त्यांच्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही तुम्हाला जर हा मुखवटा हवा असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. इतका सुंदर मुखवटा आहे ना, मला खूप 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 आवडला. आणि त्यांच्याकडे आता चौथ्या गुरुवारसाठी, तिसऱ्या गुरुवारसाठी बुकिंग सुरू आहे, तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडे बुक करू शकता. खूप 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 सुंदर मुखवटा आहे. त्यांच्याकडे बरेचसे असे ऑप्शन्स आहेत मुखवट्यामध्ये. ऑप्शन्स म्हणजे जर तुम्ही तो मुखवटा घरी आणला तर त्याला तुम्ही आयलॅशेस लावू शकता किंवा अजून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या मुखवट्याला सजवू शकता. आणि आता तुम्ही विचारा या मुखवट्याची एक्झॅक्टली प्राइस काय आहे. त्या मुखवट्याची एक्झॅक्ट प्राइस मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण तुम्हाला मी एवढी गॅरंटी देईन की खूप रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला तिथे मुखवटे मिळतील. दादांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल, त्याच्या प्लस तुम्हाला तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मी लिहून दिलेला आहे. जरी स्क्रीनवरती नाही दिसला तरी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला सर्वांना मी दिलेला आहे दादांचा कॉन्टॅक्ट नंबर, दादांचा इन्स्टा I D, हे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. तर तुम्ही नक्कीच हा मुखवटा मागवू शकता. आणि जर तुम्हाला अजून लवकरात लवकर हवं असेल तर तुम्ही दादांशी कॉन्टॅक्ट करा, दादा तुम्हाला नक्की हेल्प करतील. दादा खूप हेल्पफुल आहेत. तर तुम्हाला हा मुखवटा, मला तर हा मुखवटा प्रचंड आवडला. पण यावर्षी मी एकविरा देवीचा मुखवटा घेतला, तर त्यांचाच वरती अजून मला काय काय करायचंय. आणि आता माझ्याकडे दोनच गुरुवार बाकी आहेत लुक करण्यासाठी, तर माझे प्रयत्न ते आहेत ते सुरू आहेत अजून. घाबरू नका, तुम्हाला एकविरा आईचं दर्शन नक्की मिळेल. तर तुम्हाला हा मुखवटा हवा असेल तर तुम्ही दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा, रिझनेबल रेट्समध्ये मिळतील. पण इतका सुंदर देवीचा हसरा मुखवटा तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तो मुखवटा जास्त उंच सुद्धा नाहीये, तुमचा जसा नारळ असेल त्याला तो अचूक बसेल, एवढा सिंपल आहे. आणि दादानी त्यांच्या इन्स्टा अकाउंटवरती तो मुखवटा नक्की कसा आपण नारळाला बसवायचा, कसं सजवायचं, हे सगळं दादानी त्यांच्या इन्स्टा अकाउंटवरती शेअर केलेलं आहे की तुम्हाला नारळाला मुखवटा एक्झॅक्टली कसा बांधायचा आहे, की तो अजून सुंदर लुक देईल, एकदम छान दिसेल. तर बऱ्याच जणांना असं दादांनी बरंच शेअर केलंय त्यांच्या अकाउंटवरती, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तसे बरेचसे फोटोज त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये शेअर केलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा जाऊन बघू शकता. आणि तशा पद्धतीने तुम्ही तुम्ही मुखवटा तुमचा ऑर्डर देऊ शकता. खूप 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 सुंदर मुखवटा आहे. मी तुम्हाला गॅरंटी देईन की जेव्हा तुम्ही तो मुखवटा घ्याल की तेव्हा तुमची पूजा साक्षात महालक्ष्मी तिथे आहे असं तुम्हाला वाटेल, इतकं सुंदर मुखवटा आहे. तो तुम्ही नक्की ऑर्डर करा. पद्धतीने आजची आपली मार्गशीर्ष महालक्ष्मीची जी पूजा आहे ती अशी खूप छान झाली. तर आता तुम्हाला सर्वांना उत्सुक असेल की आपल्या बरेच व्हिडिओ आले का नाही हे ऐकायची, तरी मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तरी अजून मला कमेंट्स येतात, दादा व्हिडिओ कधी येणार, व्हिडिओ कधी येणार. तर हो, माझी तब्येत जरा डाऊन होती बरेच दिवस. मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा सांगितलं, तीन चार दिवस माझा घसा पूर्ण बसला होता सर्दी खोकल्यामुळे. तर आजचा सहावा दिवस आहे, आज माझा घसा थोडा बरोबर आहे, आवाज तुम्हाला माझा नीटच येत असेल. तर माझ्या चंपाषष्ठीचा व्हिडिओ सुद्धा अजून एडिट केला, फक्त व्हॉइस ओव्हर करायचा बाकी आहे, ते पण तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं आहे. पण आज हा आपला मार्गशीर्ष महालक्ष्मीचा सुंदर असा व्हिडिओ आहे, तो तुमच्या सर्वांसोबत आज मी शेअर केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.